द् ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं हेरले येथील शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करतो. त्या दिवशी शिक्षकांच्या बद्दल कृतज्ञता आणि कौतुक व्यक्त करतात. शिक्षक आपला गुरु मानला जातो. त्याच दिनाचं औचित्य साधून हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील केंद्रीय प्राथमिक शाळा क्रमांक बहात्तर, कन्या विद्या मंदिर व शाळा नंबर दोन मध्ये द् ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं हातकणंगले तालुक्याचे अध्यक्ष संभाजी चौगुले, संदीप कोले व समीर पेंढारी यांनी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रम प्रसंगी भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, जे पी नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आलंय. त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची वेशभूषा करून आपली कला कौशल्य दाखवलंय. कोण मुख्याध्यापक, कोण उपमुख्याध्यापक तर कोण शिक्षक झालं. त्यावेळी मुख्याध्यापक भारती बळवंत कोरे, विजयमाला पाटील, श्रीमती अनुराधा सुतार, प्रेरणा चौगुले, विजया कुंभार, वर्षा कुरणे, पूनम चव्हाण, शाळा नंबर दोनचे मुख्याध्यापक प्रभाकर चौगुले, केंद्रप्रमुख राजाराम पाटील, सुनीता पाटील, सुनंदा मुसळी, अलका खोत व अन्य शिक्षिका, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. शिवार न्यूज हेरले प्रतिनिधी संदीप कोले.